नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांना दोन टक्के डी ए वाढीसह आठ महिन्याचा महागाई भत्ता फरक मिळणार आहे. या संदर्भातील आत्ताच्या घडीची महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सातवा वेतन आयोगानुसार केंद्र सरकारने लागू केलेला दोन टक्के वाढीव महागाई भत्ता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने माहे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के महागाई भत्ता वाढ लागू केली आहे. त्या अनुषंगानेच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू होणार आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार दोन टक्के महागाई भत्ता वाढीमुळे एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच निमसरकारी यामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत येणारे अधिकारी कर्मचारी तसेच इतर पात्र असणारे अधिकारी कर्मचारी व राज्य पेन्शनधारक असणारे अधिकारी कर्मचारी यांना सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय होणार आहे. यापूर्वीच्या शासन निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील, अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच पेन्शनधारक, त्याचबरोबर विधी व न्याय विभागातील अधिकारी तसेच पेन्शनधारकांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अधिकृत शासन निर्णय लवकरच निर्गमित केला जाणार आहे. यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस असे एकूण आठ महिन्यांची महागाई भत्ता थकबाकीची रक्कम दिली जाणार आहे.